दिलेली चर्चा झालेली आहे. काय सांगाल बाप्पा या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी?
हे बघा, माझ्या बीड जिल्ह्यातली एक लेक फलटणमध्ये सर्व्हिस करत असताना तिच्यावर अन्याय झाला. तिच्यावर जी काही अमानुष्य काही कृत्य घडलेले गेले, बीड जिल्ह्याला हिनवलं गेलं. त्याच्यामुळे बीड जिल्ह्याच्या बाबतीत बीड जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे. या कुटुंबाचं सांत्वन करणे याच्यावर भागत नाही, तर त्या लेकीला माझ्या न्याय मिळवून देणं ही माझी जबाबदारी आहे आणि त्याच्यासाठी मी सदैव लढणार. आणि मी एखाद्या प्रकरणात आलो की मला वाटतं मी शेवटच करतो, त्याच्यामुळे या प्रकरणाचा मी शेवटच करणार आणि या मा- आमच्या लेकीला न्याय मिळवून देणार. हा शब्द माझा सर्व तुमच्या सर्वांच्या वतीनं बीड जिल्ह्याकरांना सर्वांना देतो की बीड जिल्ह्याच्या आमच्या एखाद्या एवढ्या मुलीचं, एवढी एक डॉक्टर आहे, एवढी वेल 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 क्वालिफाईड असताना जर तिच्यावर एवढे करायची वेळ आली, हे आमचं दुर्दैव आहे. त्याच्यामुळे तिथल्या यंत्रणेनं जे जे ज्यांनी ज्यांनी याच्यात दोषी असतील, चाहे तो कोणीही असो, म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापर्यंत जरी कुणी असले तरी पण जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. ही भूमिका आमची ती करायलाच लावणार असा शब्द मी तुम्हाला सांगतो.
महिला आयोग अ, यामध्ये अ, काही विशेष पावलं उचलताना दिसत नाही.
नाही, हे बघा, आता त्यांच्यावर विशेष पावलं उचलले ना त्यांनी. महिला आयोगाने कधी पत्रकार परिषद घेतलेली बघितली का तुम्ही? आदरणीय आमच्या ताई जाऊन तिथं प्रेस घेतात, त्याच्यामुळे त्यांच्यावर मी बोलावं असं काही, महिला आयोगावर मी बोलावं असं मला नाही वाटत. आज माझा विषय एकच आहे, या कुटुंबाला न्याय देणे आणि या न्यायासाठी जे जे विषय असेल ते तिथं जाऊन त्याची मी चौकशी करणार. प्रत्येकाच्या प्रत्येक पॉईंटला ती तिथं कधी जॉईन झाली, ती कुठं होती, ती कोणत्या दिवशी कधी झालं, तिला काय काय प्रकारे तिला त्रास झाला, त्या सर्व त्रासाची माहिती काढून त्याच्यात जे जे कुणी दोषी असतील, ज्यांनी कुणी, ठीक आहे, आता एखादे क- काय जी फोन केले, कुणी काय केले, कशा पद्धतीची यंत्रणा कोण वापरत होतं, या सर्वाच्या या जर यंत्रणा चुकीच्या पद्धतीने वापरून आमच्या मुलीला जरी तिचा जीव गमावा लागला असेल तर तिला न्याय देणं, तिच्या कुटुंबाला आधार देणं हे माझं कर्तव्य आहे, ते मी करणार.
बाप्पा, एका मिनिट.
सर्वसामान्य लोक म्हणतात की याच्यामध्ये कुठेतरी राजकारण होतंय का?
नाही, आता तुम्हीच बघा ना, तुम्ही सर्व मीडियावालेच बघा की याच्यात राजकारण होतंय का कस काय होतंय ते. याच्यामधले मी काही बोलण्यापेक्षा सर्व तुम्ही उघड्या डोळ्याने बघताय, अख्खा महाराष्ट्र एक केस बघतोय, बीड जिल्हा बघतोय की या आमच्या <clears throat> लेकीवर झालेला अन्याय, जी की तिला पुढे टोकाचं पाऊल उचलावं लागलं, ह्याची सर्व माहिती घेऊन याच्यामध्ये आपल्याला जी काय प्रकार आहे तो पुढे आणला पाहिजे आणि आपण आणण्यासाठी मी प्रयत्न करणार.
बाप्पा, भेट दिली कुटुंबाला.
कुटुंबाने कुटुंबाने एक अपेक्षा आपल्याकडून अ, व्यक्त केली की आपण या बीड जिल्ह्याचे खासदार आहात आणि आपल्या जिल्ह्यात ही घटना घडली आणि आपल्याकडून त्यांच्या अ, खूप काही अपेक्षा आहेत या प्रकरणाबद्दल. आपण यावर.
नाही, कुठं ही घटना बीड जिल्ह्यात घडली नाही. बीड जिल्ह्यातल्या आमच्या एका लेकीचा जीव सातारा जिल्ह्यामध्ये गेला आणि तरी पण जबाबदारी आमची आहे, आमचं कुटुंब आहे आणि कुटुंबाचा एक करता कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी. मी या घराबरोबर शंभर टक्के आहे, या फॅमिलीबरोबर आहे. त्यांचे भाऊ असतील, आई असतील, आजोबा, आजी दोघं पण, आई वडील सर्व सर्वांची भेट माझी झाली आणि मी सर्वांना पूर्ण तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की या प्रकरणाचा न्यायानं शेवट होईल एवढं तुम्हाला शब्द देतो.